नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. तर मंडळी, दोन दिवस झालं आपला व्हिडिओ येऊ शकला नाही, कारण मोबाईल चार्जिंगचा थोडा प्रॉब्लेम होता. ज्या ठिकाणी टोळी आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही, तिथं पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. आम्हाला सरकारी विहिरीवरून पिण्यासाठी पाणी घेऊन यावं लागतंय आणि वापरायचं पाणी हे नदीचं असल्यामुळे ते कोणी पित नाही. ते पाणी इथंच ऊसाच्याच शेतामध्ये सुटतंय, ते वापरण्यासाठी आम्ही भरताव. तर चार्जिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळं मोबाईल बंद होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूट करू शकलो नाही आणि अपलोडसुद्धा करू शकलो नाही. गावामध्ये मोबाईल बागादाराजवळ द्यायचा, तर बागादाराजवळ जर फोन दिला चार्जिंग करायला तर बागादार रात्री तसंच ठेवून देत होतं घरी आणि सकाळी तसाच फोन स्विच ऑफ करून घेऊन येत होतं. तर काल मी फोन गाडीमध्ये चार्जिंग लावण्यासाठी दिला होता. काल चार्जिंग फुल झाली, त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ मी शूट करतोय. तर मंडळी, सांगायचं एवढंच होतं की व्हिडिओ न येण्याचं कारण काय आहे हे आपल्याला कळावं. तर आजचा ब्लॉग हा खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओला थोडे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ, कारण आपण जे ब्लॉग शूट करत असतो ते त्याची काय आपण व्यवस्थित स्क्रिप्ट बनवून शूट करीत नसतो, कारण सकाळपासून ते संध्याकाळी रात्री सहा सात वाजेपर्यंत ह्या दिवसभरामध्ये जे आपलं कामाचं रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यामध्ये दिवसामध्ये काय काय घडतं काय काय नाही ह्या गोष्टी काही आधीच माहिती नसतात, त्या जे होत्यात त्या मी तुम्हाला असं लाईव्हमध्ये शूट करून दाखवत असतो. तर आजचा ब्लॉगसुद्धा खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मी आता तुम्हाला थोडं दाखवतो. आत्ता टोळीवरून आम्ही निघालो, चहा पाणी थोडा नाश्ता पोहे वगैरे खाऊन, कारण आत्ता सात वाजलेत, साडेसात सॉरी. आणि आज उशीर का झाला तर रात्री गाडी जवळपास नऊ ते साडेनऊ वाजता आली होती, तिला भरायला लावायला दहा साडेदहा वाजले आणि गाडी भरून फाटाच्या बाहेर निघायला दीड वाजला. त्याच्यामुळं सगळे लेबर जरा उशीरवर झोपले होते आणि सकाळी उठायला उशीर झाला. त्याच्यामुळं आता आंघोळ्या थोडाफार नाश्ता वगैरे करून आम्ही फडाच्या दिशेने निघालो तोडण्यासाठी. जवळच फड आहे, बाया स्वयंपाक वगैरे आता करायल्यात. त्यांचं काम ते झालं की भाकर भाजी वगैरे घेऊन येतात फडाकडे. चला तर आता तुम्हाला मी फडाच्या दिशेने घेऊन चलतो. तर मंडळी, ही आहे ती पाऊल वाट. हे ऊस आपल्यालाच होता, पण ह्या ऊसाची जात थोडी अलग असल्यामुळं कारखान्यावरून साहेबांनी तोडू नका म्हणून असं सांगितलं मुकदमाला. आणि ह्या दोन पट्ट्या ही तोडली होती थोडी, आणि ह्या चार पाच राहिलेल्या काकऱ्या आणि ही पट्टी आणि त्या बाबळीच्या साईडला एक आहे ती एक पट्टी, अशा तीन पट्ट्या कॅन्सल केल्यात. आणि जे पुढचं जे पोलपशी जे तोडायला तुम्हाला दिसायला लागलेत तेच आता फड सध्या तोडण्यासाठी चालू आहे. झालं आजच्या दिवस किंवा उद्याच्या दिवस, ह्या दोन दिवसात ते फड होतंय आणि इथून आपल्याला टोळी लगेच उचलायची आहे. आता चाललोय मी रस्त्यानं फडाकड. आणि हे ऊसाची गाडी भरून जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे, हे पाहू शकता. अशा प्रकारे हा रस्ता आहे. इथं मुरमाच्या दोन तीन ट्रिप टाकल्यात, कारण इथं पाणी साचतंय. चिखल होता इथं दोन दिवस झालं पाणी. हे इथं थोडा बांधाचा उमाट आहे, इथून गाडी खूप स्लोमध्ये खाली उतरावी लागते भरलेली. आणि ही बागादाराची म्हैस आहे, खायली वाढ बिचारी आपलं सकाळी सकाळी. आणि ते फळ चालू आहे. हे एवढं तोडून आम्ही भरून दिलंय, संपत आलाय फळ हे सुद्धा, थोड्या थोड्या पाती राहिल्यात. तर हे आमचे चुलते पिंटू दादा आवळे तोडायला चालू आहे सध्या आता फळ हे. तर चला आता सगळे तोडायला लागलेत, तोडतो मी पण. आणि ह्या ठिकाणी आहे माझी पात.
तर मंडळी आत्ता वाजलेत सकाळचे साडेदहा. आताच ऊन लागायला लागले, अजून बाया आल्या नाहीत फडामध्ये. सकाळच्या न्याहाऱ्या अजून केल्या नाहीत. दहा दहा वीस वीस मोळ्या तोडल्यात पुढे येऊन. गाडी रात्री भरून गेली एक दोन वाजता, त्याच्यामुळं आता उशीर झालाय बायाला यायला. तर हे पाहू शकता वाड्यावर टाकलेला आहे इकडं आम्ही तोडून, हे अशा प्रकारे. चला थोडं थोडं राहिलंय पाती लागायच्या, कोणाचा एक एक वाफा, कोणाचे दोन तीन वाफे. तर मंडळी आता वाजलेत सकाळचे साडे अकरा, अजून नेहऱ्या केल्या नाहीत. गडी पाणी आणाय गेलते तोपर्यंत बाया तोडू लागल्या, काही बाया मोळ्या बांधू लागल्या ज्यांच्या पाती लागल्यात त्या. पाहू शकता इकडे लेकरं ते बसलेत. लेकरासाठी कोप बनवाय चालू आहे, ऊन लागू नये म्हणून.
ते ह्या माळेगावच्या घोड्याकडलं माणूस आहे म्हणा. मग
हे माळेगावचं कोयता आहे.
माळेगावचं घोड्याचं माळेगाव म्हणा. पैसे लागलच म्हणायचं मग लय आणि पुन्हा पुन्हा नाही दवाखान्यात लावली काय नाही तिकडे झाड आहे त्या झाडाखाली लावला.
आज उशीर केवळ गाडी रात्री भरल्यामुळे झालाय, बाकी काही नाही. नाहीतर दररोज साडेनऊ वाजता जेवण होते सकाळच्या नेहऱ्या. रात्री एक दीड वाजता गाडी भरून गेल्यामुळं सकाळी झोपेतून उठायला उशीर झाला आणि त्याच्यामुळेच बायाली आता सकाळी फडामध्ये यायला पण उशीर झाला. गडी आता जेवाय बसलेत काही जण. आज थोडं थोडं तोडलं की गाडीचा लोड होणार आहे.
लाड्या तुला लाड्यात म्हणायले लाड्यात.
सगळं भिजलाय भाऊ.
तर मंडळी आत्ता दुपारचे दीड वाजलेत. पाती थोड्या थोड्या राहिल्या, दोन दोन वाफे लावायच्या. त्याच्यानंतर दुपारचे जेवण वगैरे करायचे आणि काम बंद करायचे, कारण माल झालाय गाडीचा लोड. गाडी जामिंगमध्ये आहे. गाडी आपली रात्री एक ते दोन वाजता येणार आहे पहाटे. त्याच्यामुळं शेतकरी तोडू देत नाही जास्त ऊस. काही जणांच्या पाती लागल्यात, ते जाऊन सावलीला बसलेत. आम्ही बसला उन्हाचं तोडीत, कारण आमच्या पाती थोड्या थोड्या मागं राहिल्या होत्या. तर तुम्हाला दाखवतो थोडं फडातलं वातावरण. तर हे पाहू शकता, लिंबाच्या झाडाला पाती आहेत, उगं थोडं थोडं राहिलंय. हे आमच्या एक दोघा जणांच्या पाती राहिल्यात तोडायच्या, बाकीच्यांच्या लागल्यात. आता खूप ऊन लागायला लागले.
सामान जोडदार हाताकडे बघू. दुसरं काय केलं लाल मुठीचं?
तर मंडळी आत्ता वाजलेत अडीच आणि आता लागल्यात पाती. जेवण वगैरे करायचंय आता दुपारचं, थोडं थोडं राहिले, दाखवतो तुम्हाला. तर हे पाहू शकता, पाती लागल्यात आता. बाया बांधण बांधायल्यात, पसारा ते घेऊन सावलीला जायचंय झाडाखाली.
माय
बांधायला खूप झाडं आहेत सावलीचे.
तर पण काढलं इथं मी
आणि मग आता जेवण ते करायचंय आणि दुपारून टोळीवर जायचंय, कारण गाडीचा लोड झालाय. गाडी आपली उद्या पहाटे येणार आहे तीन चार वाजता.
हे इथं काढला इथं इथं इथं
मंडळी आता तीन वाजलेत, मोळ्या राहिल्यात बांधायच्या, जेवण अजून नाहीत. गडी आताशी घागरी घेऊन उभा आहेत पाण्याला जाण्यासाठी.
मी बी चारच बांधणार का बाई, मी ते दोन थर.
आता पाणी आल्यानंतर दुपारचे जेवण करायचे, डायरेक्ट टोळीवर जायचंय. कोणी मासे पकडाय, कोणी गावात, मजा आहे दुपारून आता.
तिथून तिकडे गेली या वर्षी.
तर चला आता
हम्म. होईना म्हणून येतंय का?
निघूया. तर मंडळी आता तीन वाजलेत, आता निघालो आम्ही फडातून बाहेर, टोळीवर चाललेत सगळे लेबर. गडी गडी पाणी आणण्यासाठी गेलेत विहिरीवर पिण्याचं पाणी आणायला. आणि आता आम्ही टोळीवर चाललो. गाडी मला वाटतंय रात्री बारा एकच्या पुढूनच येणार आहे, कारण कारखाना खूप जाम झाला आहे. तर आता काही तोडायचं नाही, काही नाही, जेवण वगैरे करून आराम करायचा. तर हे रस्ता आहे जायचा, तुम्हाला सकाळी दाखवलं होतं मी. ह्या रस्त्यानं मी फडामध्ये आलो होतो. आणि ह्या बाया पसारा घेऊन टोळीकडे निघाल्यात. अजून जेवण नाहीत गेले, सकाळी नेहऱ्या केल्या होत्या दहा साडेदहा वाजता, म्हणजे नेहऱ्या केल्या होत्या. त्याच्यानंतर जे तोडाय चालू केलं ते तीन वाजल्यानंतरच बंद केलंय. आणि आता दुपारचे जेवण ते करायचेत आणि मग आज काम नाही काय नाही, निवांत दुपारून. तर हे पाहू शकता फडाच्या जवळच आहे टोळी. आणि हे बासष्ट हजाराची जात आहे ऊसाची. हे ऊस खायला खूप मऊ असते आणि गोडसुद्धा असते. पूर्ण ऊस तेच आहे हा, खाण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचा ऊस म्हणजे बासष्ट हजार. तर चला आता जाऊया आपण टोळीवर. तर मंडळी तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आज इथंच थांबूया आपण, भेटूया पुढच्याच अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही रे. झोपडी करतो तर होतो. तुम्ही.